भाजप आमदार अनिल गोटेंनी राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवारांची भेट घेतली. तब्बल 26 वर्षांनंतर गोटेंनी पवारांची भेट घेतली आहे. तेलगी प्रकरणानंतर गोटे आणि पवार यांच्यामध्ये संघर्ष वाढला होता. गोटेंनी पवारांवर आतापर्यंत विखारी टीका केली होती, मात्र आज त्यांनी पवारांची भेट घेतली. अनिल गोटेंनी धुळ्यातनं आपल्याच पक्षाच्या खासदारांविरोधात निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. भामरेंचा पराभव करण्यासाठी ज्यांची मदत घ्यायची त्यांची घेऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी.
भाजपचे आमदार अनिल गोटे यांनी तब्बल 26 वर्षानंतर शरद पवारांची भेट घेतलेली आहे. स्वतः अनिल गोटे आपल्यासोबत आहेत. गोटे साहेब, थेट शरद पवारांच्या घरी 26 वर्षानंतर तुम्ही त्यांची भेट घेताय, काय याच्या मागचे गणित आहेत?
याच्या मागची गणित अशी आहेत, राजकारणामध्ये कायमचे शत्रू आणि कायमचे मित्र काय ठरलेले नसतात काय. आणि मी धुळे लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवतोय, त्यांनी वर्तमानपत्रात वाचलं होतं आणि मी भेटीची इच्छा व्यक्त केली, त्याप्रमाणे आज माझी भेट झाली त्यांच्याशी. काय
नाही, पण या भेटीत काय चर्चा, पाठिंब्याची मागणी केली की तुम्ही पाठिंबा देणार, काय नक्की घडलं?
नाही नाही, मी कोणाला पाठिंबा देणार, मी उमेदवारच आहे. काय आलं का लक्षात? मी काय पाठिंबा बिठिंबा देण्याचा विचार येत नाही. काय भारतीय जनता पक्षाचं एक सीट कमी करणं आणि डॉक्टर भामरेला पाडणं काय हे माझं उद्दिष्ट आहे. काय त्याच्यावर आमचं दोघांचं एकमत झालं, बाकी काही नाही.
अनिल गोटे यांनी यापूर्वीच धुळे लोकसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि भाजपचे खासदार सुभाष भामरे जे संरक्षण राज्यमंत्री आहेत त्यांच्या पराभवाचा विडा अनिल गोटेंनी उचलला आहे आणि त्याच्यासाठी आता अनिल गोटे रणांगणात उतरलेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिलचा दीपक भातुसे, Zee 24 तास, मुंबई.